मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेल्या आघात या कादंबरीचा भाग तिसरा. चला तर ऐकूया आघात या कादंबरीचा भाग तिसरा. श्रमशक्ती हीच या जगात मंगल आहे, अजिंक्य आहे नि महान आहे. कारण श्रमशक्ती राष्ट्राचे रक्षण करते, जगाला जगवते व सृष्टीचे ऐश्वर्य द्विगुणित करते. पण दमनलाल आणि कंपनीच्या लोखंडी कारखान्यात हल्ला कल्लोळ झाला होता. लोखंड वितळविण्याची प्रचंड भट्टी धगधगत होती. त्या भट्टीत अग्निनारायणानं उग्र स्वरूप धारण केलं होतं नि त्याच्या भयंकर जबड्यात लोखंडाचं पाणी होत होतं. कामगारांचे हजारो हात तप्त लोखंडाशी झटत होते. तिथं श्रमशक्ती कार्यक्षम झाली होती. त्या कारखान्यात कामगार लढत होते नि त्यांची ती एक लढाईच होती. ती लढाई लढत असता ते देहभान विसरले होते. त्यांना त्यावेळी मुलांची, बायकोची, घराची कशाचीच आठवण होत नव्हती. त्यांचा आत्मा, त्यांचे विचार आणि त्यांची शक्ती सर्व काही तिथं लोखंडाशी झगडत होतं, त्यांच्याशी पोलाद बोलत होतं. घड्याळाचा एक काटा 5वर येऊन पोहोचला होता आणि दुसरा 4च्या खाली हळूहळू घसरत होता. आणि त्या दोन काट्यांकडे पाहत कामगार आपले काम करीत होते. जगन एका मशीनवर काम करीत होता. त्याच्या मशीनचा वेग येत किंचितही कमी झालेला नव्हता. बाजूनं एक तेलकट पाण्याचं गटार मंद गतीनं वाहत होतं. पाणी, त्यावरचे तेलाचे डाग नि वाफ यामुळे ते गटार म्हणजे एक प्रचंड अजगरच फुतकार करीत निघाले आहे असा भास होत होता. रात्रपाळीचे कामगार येऊन दाखल होत होते. जगनच्या जोडीदारानं आल्या आल्या मशीनचा ताबा घेतला आणि त्याला मुक्त केला आणि त्यानं हातपाय धुवून घरी जायची तयारी केली आणि भोंगा वाजला. दिवसपाळीचे कामगार बाहेर पडले नि रात्रपाळीचे कामगार पुन्हा त्या यंत्राशी झटू लागले.
दिवसपाळीचे कामगार बाहेर पडताच कुणीतरी ओरडून सांगितलं, थांबा, युनियन काय सांगते ते ऐका. ते सर्व कामगार थांबले. जगननं कामगारांना शांत बसवलं. चौकात लाल बावटा फडकला आणि एक पुढारी उठून म्हणाला, या सभेचे अध्यक्ष म्हणून मी जगनचं नाव सुचवतो. कामगारांनी टाळ्या वाजून त्या सूचनेचं स्वागत केलं आणि जगननं आपलं प्रास्ताविक भाषण सुरू केलं. तो म्हणाला, बंधूंनो, आज आपण आणीबाणीच्या काळात जीवन कंठीत आहोत. हा काळ तसं पाहिलं तर हा काळ फारच कठीण आहे. आज आपल्या देशाच्या सीमेवर दोन शत्रू सशस्त्र उभे आहेत. परवाच एक शत्रू पाकिस्तान मार खाऊन आता जखमा चाटीत आहे. तेव्हा आपलं म्हणणं असं की या आमच्या माय देशाचं रक्षण झालंच पाहिजे, परंतु त्याचबरोबर आमचं कामगारांचं जीवनमानही सुधारलं पाहिजे. महागाई कमी झाली पाहिजे, जनतेचं जीवनमान सुधारलं पाहिजे. कारण आघाडी नि पिछाडी या दोन्ही आघाड्यांवर यश अवलंबून असतं. म्हणून सरकारनं नफेबाज भांडवलदारांना लगाम घातला पाहिजे नि जनतेची पिळवणूक करणारे त्यांचे हात रोखले पाहिजेत. दुसरी गोष्ट, लवकरच आपल्या कंपनीतील कित्येक कामगारांना काम नाही म्हणून घरी बसवण्यात येणार आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. आपण संघटित झाले पाहिजे. नंतर युनियनच्या पुढाऱ्याचं याच अर्थाचं भाषण झालं नि सभा संपली. लोक आपापल्या वाटेने निघाले. जगनही निघाला. तोच जगन अशी त्याला हाक ऐकू आली. तसा तो थांबला नि चकित झाला. कोण, मंगल? असं म्हणून त्यानं मंगलला मिठी मारली. कित्येक वर्षांनी तो मंगलला पाहत होता. त्याचा तो जीवाभावाचा मित्र त्याला आज कित्येक वर्षांनी दिसत होता. मंगल काहीच बोलत नव्हता. त्याचा कंठ दाटून आला होता. मंगल, तू होतास कुठं? कलकत्त्यात. काय करीत होतास? नोकरी. मग? सुटली आजच. मंगल म्हणाला, आजच तुझे सांगितलेस तो प्रकार सर्वत्र चालू आहे. कामगारांचं जीवन शाश्वत नाही.
बरं चल, नंतर बोलू, जगन म्हणाला. पण मला खोली नाही हे प्रथम सांगून ठेवतो. मी एका झोपडीत राहतो. ते दोघे घरी आले तेव्हा सुंदर स्वयंपाक करीत होती. फक्त भाजी करायची बाकी होती. घरात आल्याबरोबर जगन म्हणाला, सुंदर, हा माझा मित्र मंगल बरं का. सुंदरनं त्याला नमस्कार केला. जगननं मंगलला बसायला टाकलं आणि भाजी घेऊन येतो म्हणून तो बाहेर पडला. जेवण झाली आणि मग जगननी मंगल बोलत होते. त्यांचं बोलणं सुंदर ऐकत होती. ते जुन्या सुखांना नि दुःखांना, आठवणींना उजाळा देत होते. आणि श्याम आला. तो तर्र झाला होता. त्याच्या पोटात दारू आणि डोकीत पंडित भैयाचे विचार यांनी थैमान घातलं होतं आणि त्याच्या डोळ्यापुढं तो लाचार पंडित लोखंडी शीख घेऊन नाचत होता. पंडित, बाहेर ये, श्याम ओरडला. तशी ती चाळ थरारली नि निशब्द झाली. पंडित हात जोडून आला नि म्हणाला, श्याम, काय हुकूम? तुझी ती शीख कुठं आहे? श्यामनं विचारलं. भैया म्हणाला, मला समजलं नाही. रात्री मला का शोधित होतास? श्याम म्हणाला, खरं सांग. अरे श्याम, रामाची शपथ, एक कुत्रं मला चावलं म्हणून मी त्याला शोधित होतो. मग श्याम शांत झाला नि चाळ पुन्हा बोलू लागली. दिवसामागून दिवस सरकत होते. 4 महिने होत आले होते. ज्या दिवशी मंगल जगनकडे आला होता त्या दिवसापासून तो त्याच्याकडेच राहत होता. परंतु तो बसून खात नव्हता. जे मिळेल ते काम करीत होता आणि जे मिळेल ते आणून जगनकडे देत होता. सर्व काही ठीक चाललं होतं. परंतु डोकरीच्या चाळीतील वातावरण अस्वलाप्रमाणे मरगळीला आलं होतं. ते जागचं हलत नव्हतं की बदलत नव्हतं. श्याम आपल्या चाकोरी बाहेर पडत नव्हता. रोज 2 ब्रश घेऊन तो पैसे मिळवित होता नि दारू पित होता. सक्या श्यामची वाट पाहत होता. तोच सुकड्या श्यामला गाठून दारू पित होता.
आणि रोजी श्यामचा विचार करीत होती. त्याचं जीवन कळावं आणि ती अन्नू कोण, ती आग होती म्हणजे काय हे समजून घ्यायला ती उत्सुक झाली होती. पण श्याम तिच्याकडे पाहतही नव्हता. आणि डोकरीच्या चाळीत पंडित नि रीटा यांची रोज मारामारी होत होती. सर्वात वाईट म्हणजे अलीकडे जगनच्या संसाराखाली भयंकर सुरुंग पेरला जात होता. ते काम कोपऱ्यातील नसमा, औरम्मा आणि ताकवली या तिघी करीत होत्या. त्या सुंदरचा तो सुंदर संसार त्यांना पाहवत नव्हता. त्यांना तिचा हेवा वाटत होता. सुंदरची सुंदर पातळ, अंगावरचे दोन डाग, घरातली भांडीकुंडी हे सर्व पाहून त्या जळत होत्या. त्यांची राख होत होती. डोकरीची त्यांना साथ होती. या तिघींनी लावलेला सुरुंग उडाला की हे जुने भाडेकरू उडून जातील नि मला नव्या भाडेकरूकडून नवं डिपॉझिट मिळेल याचा तिला आनंद झाला होता. तसं पाहिलं तर सुंदर सर्वांशीच सरळ नि मोकळ्या मनानं वागत होती. ती कसलाही दिमाख करीत नव्हती, की कुणाशी उर्मटपणे बोलत नव्हती. उलट आपल्याविषयी कुणाचेच वाईट मत होऊ नये म्हणून ती काळजीच घेत होती. परंतु त्याचा काही उपयोग होत नव्हता. सुंदरच्या सुखाचा मत्सर वाटून तिच्या सुखाला काडी लावायला टपलेल्या त्या नसमा, औरम्मा नि ताकवाली आणि सुंदर घराबाहेर पडत नाही नि आम्हाला तिच्या घरी चोरी करता येत नाही म्हणून तिच्यावर कढणाऱ्या त्या चोरट्या अशा दोन्ही फळ्यांची शेवटी एकजूट झाली नि त्यांनी आपलं कार्य उरकलं. त्यांनी एक गट केला आणि मग सुंदरची पाठ घेतली. त्या आगलाव्या बायांनी प्रथम चाळीत नारळ फोडला की जगनची सुंदर ही एका नवऱ्याची नसून दोन नवऱ्याची द्रौपदी आहे. आणि गल्लीत, बोळात, नळावर सर्व ठिकाणी त्या हेच सांगत होत्या की सुंदर ही दोन नवऱ्यांची बायको आहे. सुंदर समोरून आली की त्या तिच्याकडे मुद्दाम संशयी दृष्टीने पाहत होत्या. एखादा गुन्हेगार आपण पाहत आहोत असं भासवीत होत्या, पण बोलत नव्हत्या. सुंदर नळावर आली की त्या आपापसात काहीतरी बोलत होत्या नि मग त्या सर्वजणी मनमुराद हसत होत्या.
आणि हा सर्व प्रकार पाहून सुंदर गांगारली, भयभीत झाली. त्या दुष्ट बायांच्या हालचाली, हसण्याचा नि बोलण्याचा अर्थच तिला कळत नव्हता. परंतु पुढं पुढं तो भयंकर अर्थ स्पष्ट होऊ लागला. एका सकाळी सुंदरने नळाखाली आपला हंडा लावला आणि सुंदरला नळावर पाहताच त्या बायांनी भरलेलं पाणी ओतून पुन्हा नळावर गर्दी केली नि आपापसात बोलू लागल्या. एक म्हणाली, हे पाप ग बाई पाप, म्हणून माणसाला धान्य मिळत नाही. कसलं ग पाप, वाईचं कळू दे की. दुसरीनं फोडणी दिली नि पहिली म्हणाली, मेलं एक बाई नि दोन नवर, हे पाप नाही तर ग काय? सुंदर ऐकत होती. तो एक एक शब्द तिच्या वर्मी बोचत होता. मग काय झालं? ताकवाली मध्येच म्हणाली, पांडवाची बायको द्रौपदी एक होती नि नवरा पाच होतं, त्यात काय चालायचंच, म्हणून तर दागिनं नवी पातळ. मग नसमा म्हणाली, असं मग ताकवाली तू का करत नाही दुसरा एक नवरा? दागिनं नवी नवी पातळ, शिवाय रात्री खेट राडलंय माझं. ताकवालीनं फनकारा मारला आणि आधीच हंडा घेऊन सुंदरनं पळ काढला. घरात जाऊन तिनं स्वतःच्या तोंडात फडाफड मारून घेतलं आणि ती लहान मुलाप्रमाणे रडू लागली. आज तिला तो अर्थ कळला होता. आपल्या घरी मंगल आहे म्हणूनच यांनी हा वनवा पेटवला आहे. आता यात आपण जळून राख होणार याबद्दल तिची खात्री झाली आणि मग भोळी सुंदर मार्ग शोधू लागली. सुंदर जेव्हा हंडा घेऊन पळाली तेव्हा नळावर हास्याचा मोठा स्फोट झाला आणि आपण जे करीत आहोत ते बरोबर आहे, आपला मारा अचूक लागू होत आहे, आपलं औषध रामबाण आहे याबद्दल त्या सर्व जणींना आनंद झाला आणि त्यांनी आपला तो उद्योग नेटाने चालू ठेवण्याचा निर्धार केला. सुंदरच्या तोंडचं पाणी पळालं होतं. आता या बायांनी माझी पाठ घेतली आहे. त्या सर्व एक आहेत आणि त्यांचे विचारही एक आहेत. त्यांनी मला मुद्दाम वाईट ठरवली आहे नि त्या आज माझ्या भोवती आग पेरीत आहेत. ती मी रोखू शकणार नाही, ती अधिक पसरणार. जेव्हा हे सर्व त्यांच्या कानी जाईल नि जेव्हा ते मला हकलून देतील नि मी रस्त्यावर पडून भिकेची जोळी माझ्या काखेला येईल तेव्हा या दुष्ट बायांचं समाधान होईल याबद्दल सुंदरची खात्री झाली होती. आणि भावी संकटाची भेसूर सावली पाहून तिचा थरकाप उडाला होता आणि ती रडत होती. ती घराबाहेर पडत नव्हती. तिचा भयान कोंडमारा झाला होता. ती त्या बायांना चुकूनच आपले सर्व व्यवहार करीत होती. मंगल सकाळी उठला की कामासाठी भटकत होता. काम मिळालं तर करीत होता, नाहीतर हमाली करून संध्याकाळी घरी येत होता. जरी तो लवकर घरी आला तरी तो एकदम घरात जात नव्हता. तो जगनची वाट पाहत कुठेतरी बसत होता. आणि एखाद्या दिवशी काहीच काम मिळालं नाही तर तो येऊन त्या काजूच्या झाडाखाली खाट टाकून पडत होता. नाहीतर त्याला श्यामचं घर मोकळं होतं. त्याच्या खोलीत तो झोपत होता आणि जेवणाची वेळ झाली की जेवणापुरताच घरी जात होता. पण पण मंगल पुढं आला की सुंदरच्या हृदयात प्रक्षोभ उसळत होता. आता आपलं हृदय बंद पडतं की काय असं तिला वाटत होतं आणि ती घाईघाईनं त्याला जेवण वाढत होती आणि तोही चार घास खाऊन पुन्हा श्यामच्या खोलीत जाऊन पडत होता. जगनच्या घरातील आनंद मावळला होता. हास्य निमाले होते नि त्या घरात एक भयंकर दहशत निर्माण झाली होती. दुपार झाली होती. डोकरीची चाळ शांत होती. सर्व पोरं हुंदड्या मारीत कुठेतरी गेली होती. काही समोरच्या मैदानात पतंग उडवीत होती नि लहान लहान होती ती झोपली होती. पुरुष कामाला गेले होते नि चाळीत बंडखोर बायकांचं राज्य प्रस्थापित झालं होतं. चाळीची मालकीण डोकरी ही चाळीतच पण कुठंतरी केंबलात विंचू दडावा तशी दडली होती. ओरम्माच्या खोलीत ते बायकांचं युद्धमंडळ एक झालं होतं. तोच ताकवाली आली आणि तिने गंभीर चेहरा करून फतकल घातलं. मग तिनं कमरेची तपकिरीची डबी काढून एक जोरदार चिमूट भरून दिली. नाकात लोटून नि सर्वांचे चेहरे निरखू लागली. ती तपकीर तिच्या मेंदूकडे सरकली की काय कोण जाणे. बराच वेळ ती बोललीच नाही. मग तिनं पदरानं डोळे पुसले.
नाक साफ केलं नि मग म्हणाली, का ग अशा बसलाय? ती भवानी लय रुबाब करते. चला की घालूया तिच्या झिपऱ्या घाणा. उठा, तिचं जरीचं पातळ घ्या फाडून. ताकवालीनं सुंदरवर चढाईची घोषणा केली. एवढेच नव्हे तर झिपरी नि पातळ या दोन नाजूक ठिकाणी हल्ला करा अशी सूचना दिली. पण नसमा म्हणाली, पण सांजला आमच्या झिपऱ्या जागेवर राहतील याची गॅरंटी काय? नसमानं झिपरीची गॅरंटी मागताच ताकवाली बावरली. तिनं पुन्हा तपकिरीचा दारुगोळा नाकाच्या तोफखान्यात भरला आणि पुन्हा आपण काय बोलावं याचा विचार करू लागली. तोच औरम्मानं एक शंका काढली. ती म्हणाली, जर तिनं पोलिसात कंप्लेंट दिली तर? तर काय? ताकवालीनं आपलं फाजील पसरलेलं नाक उडवलं नि म्हणाली, आपण सरळ सांगायचं की ही दोन नवरं घेऊन बसली, ते आमासनी बघवना. यावर नसमानं पुन्हा तेच म्हणणं किंचित नव्या धर्तीवर मांडलं. ती म्हणाली, जर इन्स्पेक्टर म्हणाला तिनं दोन केलं तर तू तीन कर जा. हे ऐकून ताकवालीचा चेहरा आंबट ताक प्यायल्यासारखा झाला आणि उशीर ऐकत बसलेली भाजीवाली म्हणाली, समजा श्यामनं आपली लुगडी फेडाय सुरुवात केली तर आपली आबरू वाचवाय कंचा किसन येईल, त्याचं नाव आधी सांगा. इतक्यात भिंतीवरची पाल सरकन खाली यावी तशी डोकरी त्या युद्धमंडळात येऊन डसली नि सैनापतीच्या ऐटीत नाक फुगवून म्हणाली, पोलिसाला का भीता, मक्का जामीन सांगा. त्या सर्वांनी प्रथम ही म्हातारी आली कुठून याची पाहणी केली. तेव्हा चटकन लक्षात आलं की ही एका फाटक्या कुडातून आली आणि आता तेल ओतू पाहत आहे. डोकरीला पाहताच ताकवालीला जोर चढला, पण घात झाला, कारण त्याच वेळी श्याम आल्याची चाहूल लागली. कारण आल्याबरोबर त्यानं नेहमीप्रमाणे आपल्या कुत्र्याला एक जोरदार हाक मारली आणि त्यामुळे ते युद्धमंडळ दुचमटलं. नसमा म्हणाली, ताकवाले अशी एकदम चढाई करून भागायचं नाही. नळावर संडासावर कुठंतरी कुरापत काढूनच हे भांडण काढूया तरच जमल. बरं बाई, चलूया. ताकवालीनं युद्धमंडळ बरखास्त केलं.
सुंदर एकटीच चोरासारखी बसली होती. औरम्माच्या खोलीत त्या सर्वजणी जमल्या आहेत, त्या येऊन आपणास मारतील की काय अशी तिला भीती पडली होती. पण जेव्हा श्यामचा आवाज तिला ऐकू आला तेव्हा तिचा जीव भांड्यात पडला. मग भेदरलेल्या सशाप्रमाणे घाईघाईनं तिनं पाणी भरलं आणि पुन्हा खोलीत विचार करीत बसली. ती मनात म्हणाली, हे असं कसं झालं? काही दिवसांपूर्वी या सर्व बाया चांगलं बोलत होत्या आणि आता एकाएकी अशा कशामुळं उलटल्या आहेत? यांचा हा कल का बरं फिरला आहे? यांना काही कसं वाटत नाही? दोन नवरे आणि एक बायको म्हणून यांनी माझी पाठ घ्यावी? काय केलं आहे यांचं मी? माझ्याशी यांचा दुष्टावा काय म्हणून? त्यांना त्यांचं काय? आम्ही अब्रूदार, आम्हाला अब्रूसाठी मरावं लागल आणि मी अशी दडून कुठवर बसणार? का काय गुन्हा केला आहे मी? या विचारात सुंदर होरपळून निघत होती. तो जगन आला तेव्हा तिला धीर आला आणि भीतीही वाटली. ती मलूल झाली होती. तिचा चेहरा पाहून जगन म्हणाला, सुंदर, काय होतंय? काही नाही. मग हा चेहरा असा करून का ठेवलाय? थोडं डोकं दुखतंय, ती उत्तरली. म्हणजे काहीतरी होतंय. जगन हसला. सुंदरनं चहा पुढं ठेवला. तो हातात घेऊन तो म्हणाला, मला थोडं काम आहे, जाऊन डोक्याची गोळी आणि भाजी घेऊन ये जा. तशी ती दचकली. मी मी ती मिमी करू लागली. जगन म्हणाला, होय तू तू जाऊन उठ, तुला बसून कंटाळा कसा येत नाही? सुंदरचा नाईलाज झाला. ती पिशवी घेऊन बाजारात गेली. तो बाजार म्हणजे एका लहानशा रस्त्याच्या कडेने भाजीपाला विकणाऱ्या अनेक बाया गिऱ्हाईकांची वाट पाहत होत्या. सुंदर एका माळणीजवळ भाजी घेऊ लागली. तोच आकाशातून घार उतरावी तशी ताकवाली तिथं आली. म्हणाली, काय सांगू चंद्राबाई, कसलं हे? अगं एक बाई दोन नवरं करून खुशाल संसार करतीय. दागदागिनं, भांडी कुंडी, जरीची पातळ, मग नुसती राणी. चंद्रामाळी आ वासून ऐकतच राहिली आणि भाजी घेऊन सुंदरनं पळ काढला. तिनं मागची धूळ सुद्धा पाहिली नाही. सुंदरला जगणं कठीण झालं.